Kolhapur आतील अंबाबाई मंदिर परिसरात विद्यापीठ हायस्कूलच्या दारातच चार चाकी वाहनतळ आहे. तर याच परिसरात काही विक्रेत्यांच्या केबिन आहेत. या केबिनच्या वर चक्क भिंतीवर एक भलं मोठं झाड उगवलंय. या झाडाच्या मुळांनी ती भिंत कमकुवत झाली आहे. शिवाय उभ्या भिंतीवर उगवलेलं झाड कधीही कोसळू शकतं. त्यामुळं झाडाखाली असलेल्या केबिनधारकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. महानगरपालिकेला वारंवार कळवूनही भिंतीवर उगवलेल्या या धोकादायक झाडाबद्दल कसलाही निर्णय घेतला जात नाही.
अंबाबाई मंदिराच्या शेजारी असलेल्या विद्यापीठ हायस्कूलला लागून काही विक्रेत्यांच्या केबिन आहेत. या केबिनच्या पाठीमागे असलेल्या भिंतीवर चक्क एक पिंपळाचं झाड उगवलंय. एरवी कौलावर किंवा भिंतीवर छोटी झाडं झुडपं उगवतात, पण हे झाड चांगलंच मोठं झालं असून झाडाच्या मुळांमुळं भिंत कमकुवत बनली आहे. त्यातून कोणत्याही क्षणी त्या भिंतीला धोका निर्माण होऊ शकतो किंवा कदाचित भलं मोठं झालेलं हे झाड आपल्याच वजनानं कधीही उन्मळून पडू शकतं. परिणामी त्या झाडाखाली असलेल्या केबिन विक्रेत्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. एक प्रकारे डोक्यावर मृत्यूचं सावट असल्याची भावना इथल्या विक्रेत्यांनी बोलून दाखवली. भिंतीवर वाढलेलं हे झाड महापालिकेनं तत्काळ तोडावं अशी मागणी या विक्रेत्यांनी केली आहे. त्याकडं महापालिका कधी लक्ष देणार हा आणखी एक प्रश्न आहे.